नमस्कार, मी अश्विनी आपल्या चॅनलमध्ये तुमचे मनापासून खूप खूप स्वागत करते. आजच्या व्हिडिओमध्ये आपण मँगो आईसक्रीम ही रेसिपी बघणार आहोत. आपण घरच्याच दुधापासून आईसक्रीम बनवणार आहोत आणि इतकी मस्त नॅचरल टेस्ट लागते ना या आईस्क्रीमची, खूप छान होते. तुम्ही नक्की या पद्धतीनं करून बघा. तर आईस्क्रीम बनवण्यासाठी सर्वात आधी मी अर्धा लिटर दूध गरम करायला ठेवलेलं आहे, ते आपण आटवून घेणार आहोत. जवळजवळ अर्धी क्वांटिटी होईपर्यंत आपण हे दूध आटवून घेऊया. आणि दुधामध्ये हा चमचा ठेवायचा आहे, म्हणजे काय होतं, दूध उतू जात नाही. तुम्ही जर दुधामध्ये चमचा ठेवला नाही तर दूध हे उतू जातं आणि सारखं आपल्याला किचनमध्ये लक्ष द्यावं लागतं. त्यापेक्षा बघा असा चमचा ठेवून द्यायचा आणि बाकीची आपली कामं करत राहायची. दूध अजिबात उतू जात नाही. आणि या कढईमध्ये ना दूध खूप लवकर आटते. पातेल्यात वगैरे ठेवण्यापेक्षा असं कढईमध्ये दूध ठेवायचं, ते आटायला जास्त वेळ लागत नाही. आता तुम्ही बघू शकता दूध हे अर्धं झालेलं आहे, आटलेलं आहे. आता मी गॅस बंद केलेला आहे. दूध तिकडे आपण आटवून ठेवलेलं आहे, ते थंड होईपर्यंत आपण आंबा कापून घेऊया. इथे मी 3 हापूस आंबे घेणार आहे आणि आपण त्याचा गर काढून घेऊया. इथे तुम्ही कुठलाही आंबा वापरू शकता, पण तो छान पिकलेला हवा. आंबा हा गोड असायला हवा, आंबट नसावा, म्हणजे आईस्क्रीमही आपली मस्त गोडसर होते. साखर कमी टाकावी लागते, म्हणून आपण छान गोड असे पिकलेले आंबे याच्यासाठी वापरायचे आहेत. आणि हापूसच नाही, तुम्ही दुसरा कुठलाही आंबा वापरू शकता. तर बघा अशा पद्धतीनं मी या सालीचा गर काढून घेते आहे. त्याचप्रमाणे आपण कोळीचा सुद्धा गर काढून घ्यायचा आहे. तिकडे दूध आटवून ठेवलेलं आहे, इकडे आपण आंब्याचा गर काढत आहोत. आणि आंबा अगदी छान पिकलेला आहे, तुम्ही बघू शकता, अगदी सुंदर केसरी कलर आहे आंब्याचा. आता मी जवळजवळ 3 आंब्याचा हा गर काढून घेतलेला आहे, तुम्ही बघू शकता. अर्धा लिटर दूध आटवून घेतलेलं आहे, 3 आंब्याचा आपण गरही काढून घेतलेला आहे. आता हा आंब्याचा गर आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेऊया. 2 आंब्याचा गर मी मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेणार आहे आणि एका आंब्याचा गर मी ठेवणार आहे, तो आपण नंतर आईस्क्रीममध्ये टाकणार आहोत. त्यामुळे आपण 2च आंब्याचा गर मिक्सरच्या भांड्यामध्ये घेतलेला आहे. आता याच्यामध्ये आपण दूध टाकूया, जे आपण आटवून घेतलं होतं ना ते दूध याच्यामध्ये टाकूया.
आता याच्यामध्येच आपण साखरसुद्धा टाकणार आहोत. 3 चमचे साखर मी याच्यामध्ये टाकलेली आहे. गोड तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करून घ्या. आंबाही गोड आहे, दूधही आपण आटवलेलं आहे, तेही गोडच असतं थोडंसं, त्यामुळे साखर कमी टाकलेली आहे. आता मी मिक्सरमध्ये हे फिरवून घेतलेलं आहे मिश्रण आणि तुम्ही बघू शकता अगदी क्रीमी असं टेक्स्चर याला आलेलं आहे. अगदी स्मूथ पेस्ट आपल्याला बनवायची आहे याची. तुम्ही बघू शकता आंब्याचा गर अगदी बारीक झालेला आहे आणि हे मिश्रण छान तयार झालेलं आहे. आंबा, दूध आणि साखर याचं मिश्रण तयार केल्यानंतर मी एक मोठा बाऊल घेतलेला आहे आणि या बाऊलमध्ये व्हिप क्रीम घेतलेली आहे. जवळजवळ 1.5 कप व्हिप क्रीम आपण घेणार आहोत. आता हे व्हिप क्रीम आपण छान फेटून घेऊया. यासाठी मी बीटर घेतलेला आहे. याच्या साहाय्याने आपण व्हिप क्रीम अगदी चांगली फेटून घेणार आहोत. व्हिप क्रीम घेतली ना तर आईस्क्रीमला एकदम मस्त क्रीमी टेक्स्चर येतं, म्हणून मी घेतलेली आहे. पण तुम्हाला नसेल वापरायची तर तुम्ही इथे ना व्हिप क्रीम नाही वापरली तरी चालेल. अमूलचं जे फ्रेश क्रीम येतं ना ते वापरलं तरीसुद्धा चालेल. आणि तुम्ही बघू शकता व्हिप क्रीम अगदी छान फेटून घेतलेली आहे आपण. 1.5 कपची ती जवळजवळ 3 कप झालेली आहे. आता या फेटलेल्या व्हिप क्रीममध्येच आपण जे आंब्याचं आणि दुधाचं मिश्रण तयार केलेलं होतं ना ते टाकणार आहोत. आंब्याचा गर, त्याचबरोबर 1 कप दूध आणि थोडीशी साखर असं हे मिश्रण आपण तयार केलेलं होतं ते आपण व्हिप क्रीममध्ये ॲड केलेलं आहे. आता हे आंब्याचं मिश्रण आपण व्हिप क्रीममध्ये अगदी चांगलं मिक्स करायचं आहे आणि तुम्ही बघू शकता अगदी मस्त स्मूथ असं हे टेक्स्चर तयार झालेलं आहे. कलरही बघा किती सुंदर आलेला आहे. अगदी छान मिक्स करून घेऊया आपण हे मिश्रण आणि नंतर याच्यामध्ये आंब्याचा गर टाकून घेऊया. आंब्याचा गर टाकून झालेला आहे. आता आपण हा छान मिक्स करूया आणि आपण ही व्हिप क्रीम छान फेटून घेतलेली आहे, त्यामुळे याला खूप मिक्स करायचं नाही, खूप जोराजोरात हलवायचं नाही, अगदी हलक्या हलक्या हाताने आपल्याला हे सगळं मिक्स करायचं आहे. आता हे मिश्रण आपण छान मिक्स करून घेतलेलं आहे. आता मी आईस्क्रीम ज्याच्यामध्ये आपण करायचं आहे ना तो टीन घेतलेला आहे आणि त्यामध्ये आपण हे मिश्रण टाकून घेऊया. आता याच्यावरती मी पेपर लावणार आहे.
या आईस्क्रीमच्या भांड्याला आपण प्लॅस्टिक पेपरने कव्हर करणार आहोत. यामुळे काय होतं, प्लॅस्टिक पेपर लावल्यामुळे आतमध्ये हवा जात नाही आणि आईस्क्रीममध्ये बबल्स तयार होत नाही. तुम्ही जर फक्त झाकण ठेवलं ना त्याच्यावरती तर कडेने हवा आतमध्ये जाते आणि आईस्क्रीम तयार होताना त्याच्यामध्ये बबल्स तयार होतात आणि थोडंसं बर्फही तयार होतो. त्याच्यामुळे असं प्लॅस्टिक पेपरने आपण कव्हर करायचं, आईस्क्रीमला ते टच होईल अशा पद्धतीनं आपण प्लॅस्टिकचा कव्हर लावायचा. आता आपण हे आईस्क्रीमचं भांडं फ्रीझरमध्ये ठेवणार आहोत. 12 तास तरी आपण हे आईस्क्रीम सेट होऊ द्यायचं किंवा ओव्हरनाईटसुद्धा ठेवू शकतो आपण. एवढा वेळ सेट केल्यानंतरच आईस्क्रीम अगदी चांगलं तयार होतं, अगदी परफेक्ट तयार होतं. आता हे आईस्क्रीमचं भांडं मी फ्रीझरमध्ये ठेवलेलं होतं, रात्रभर ठेवलं होतं आणि दुसऱ्या दिवशी सकाळी आता मी बाहेर काढलेलं आहे. आणि आता आपण आईस्क्रीम कसं सेट झालं आहे ते बघूया. आणि तुम्ही बघू शकता प्लॅस्टिकचा पेपर आपण काढलेला आहे आणि आईस्क्रीम किती मस्त तयार झालेला आहे. कलरही खूप सुंदर आलेला आहे आणि इतकं मस्त क्रीमी टेक्स्चर होतं ना याचं. घरचंच आपण नॅचरल आईस्क्रीम बनवलेलं आहे, खूप मस्त चविष्ट लागतं हे आणि खूप स्मूथ होतं. तर तुम्ही नक्की या पद्धतीनं बनवा, अगदी साधी सोपी रेसिपी आहे आणि खूप कमी साहित्य लागतं आईस्क्रीम बनवायला. त्यामुळे तुम्ही घरीच एकदा आईस्क्रीम नक्की बनवून बघा, अशा पद्धतीनं बनवा आणि ते कसं झालं आहे हे मला नक्की कमेंट करून सांगा. आणि कशी वाटली तुम्हाला ही आजची रेसिपी? तुम्हाला जर आजची आईस्क्रीमची रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा, शेअरही करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, कारण अशाच इझी आणि टेस्टी रेसिपीज आपण आपल्या चॅनलवरती बघणार आहोत. आता हे आईस्क्रीम आपण भांड्यामधून काढून घेतलेलं आहे आणि तुम्ही बघू शकता अगदी मस्त झालेलं आहे आईस्क्रीम. तर तुम्ही नक्की बनवा आणि हा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, चॅनलवरती नवीन असाल तर जरूर सबस्क्राईब करा. अशीच मस्त रेसिपी घेऊन मी पुन्हा येईन. आता आपण हे आईस्क्रीम कट करूया आणि खाऊया.